नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Tufan charcha. Bigg Boss Marathi हा महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय रियालिटी शो आहे, ज्यामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा आणि इमोशनल रोलरकोस्टर हे शोचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. या शोमध्ये विविध क्षेत्रातील अभिनेते, गायक आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सहभागी होतात, ज्यामुळे त्यांना पुन्हा एकदा प्रसिद्धीच्या प्रकाशात येण्याची संधी मिळते. आज आपण खूपच रोचक अशा विषयावर चर्चा करणार आहोत, बिग बॉस मराठीच्या स्पर्धकांची कमाई आणि त्यांच्या पार्श्वभूमीबद्दल माहिती. चला, त्यांच्या आठवड्याच्या कमाईवर आणि त्यांच्या कारकिर्दीवर एक नजर टाकूया. निक्की तांबोळी. निक्की ही एक लोकप्रिय अभिनेत्री आहे, जी तेलुगू, तमिळ सिनेमामध्ये काम करते. बिग बॉस चौदामध्ये ती सेकंड रनरअपसुद्धा ठरली होती. तिची कमाई दर आठवड्याला तीन लाख पंच्याहत्तर हजार एवढी आहे. वर्षा उसगावकर. वर्षा नव्वदच्या दशकातील मराठी चित्रपटसृष्टीतील अग्रणी अभिनेत्री होती आणि तिने हिंदी सिनेमांमध्येही काम केले आहे. तर वर्षा उसगावकर यांची कमाई दर आठवड्याला दोन लाख पन्नास हजार इतकी आहे. अभिजित सावंत. अभिजित सावंत इंडियन आयडलचा पहिला विजेता आहे आणि त्यानंतर गायक म्हणून त्यांनी खूप मोठे यश मिळवले आहे. अभिजितची कमाई दर आठवड्याला तीन लाख पन्नास हजार इतकी आहे. अरबाज पटेल. अरबाज एक मॉडेल आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे, जो औरंगाबादचा रहिवासी आहे. अरबाजची कमाई दर आठवड्याला एक लाख पंचवीस हजार इतकी आहे. यानंतर आपण पाहूया जान्हवी किल्लेकर. तर जान्हवी एक मराठी टी व्ही अभिनेत्री आहे, जिच्या अभिनयाने मराठी मनोरंजन क्षेत्रात तिची एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. जान्हवीची कमाई दर आठवड्याला एक लाख इतकी आहे. आर्या जाधव. आर्या विदर्भातील एक रॅपर आणि गीतकार आहे, जी आपल्या अनोख्या रॅप शैलीमध्ये ओळखली जाते. तर आर्याची कमाई दर आठवड्याला एक लाख इतकी आहे. वैभव चव्हाण. वैभव बारामतीचा एक गुणी अभिनेता आहे, ज्याने मराठी मनोरंजन क्षेत्रात आपले स्थान मजबूत केले आहे. वैभवची कमाई दर आठवड्याला सत्तर हजार इतकी आहे. तर धनंजय पवार. धनंजय एक इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर, यूट्यूबर आणि कोल्हापूरमध्ये एक मोठे फर्निचर शोरूमचे मालक आहेत. धनंजय पवारची कमाई दर आठवड्याला साठ हजार इतकी आहे. घनश्याम दरोडे. घनश्याम हा एक अभिनेता आहे, ज्याने दोन हजार अठराच्या मी येतोय छोटा पुढारी या चित्रपटात काम केले आहे. घनश्यामची कमाई दर आठवड्याला पन्नास हजार इतकी आहे. तर सूरज चव्हाण. सूरज बारामतीच्या एका छोट्याशा गावातून आलेला आहे. व्लॉगर आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. सूरज चव्हाणची कमाई दर आठवड्याला पंचवीस हजार इतकी आहे. बिग बॉस मराठीच्या या सीझनचे सूत्रसंचालन बॉलिवूड अभिनेता रितेश देशमुख करत आहेत.
ज्यांचे मानधन तब्बल तीस ते चाळीस लाख इतके आहे, ते पण प्रत्येक एपिसोडसाठी. ग्रँड फिनालेमध्ये विजेत्याला केवळ प्रतिष्ठित ट्रॉफीच नाही तर पंचवीस लाखापर्यंतचे रोख बक्षीस देखील मिळते. उपविजेत्यांना देखील दहा लाख किंवा त्याहून अधिकच रक्कम मिळू शकते. बिग बॉस मराठीच्या घरातून बाहेर पडणाऱ्या स्पर्धकांसाठीही आय हा एक मोठा प्लॅटफॉर्म आहे. त्यांना त्यांना वेगवेगळ्या ब्रँड्सचे ॲडव्हर्टाइजमेंट, ज्याची किंमत कधीकधी बिग बॉसच्या बक्षिसांच्या रकमेपेक्षाही जास्त असू शकते. तर मित्रांनो, बिग बॉसची एक्झिट काहींसाठी त्यांच्या नवीन करिअरची सुरुवात ठरू शकते. तुम्हाला हे सर्व कसे वाटले ते नक्की कळवा खाली कमेंट्समध्ये. धन्यवाद. अशाच मनोरंजक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.